नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्या राज्याचे उपमुख्य उपमुख्यमंत्री अजितदादांची सभा आहे, तर काय सांगाल?
महाराष्ट्राची बुलंद आवाज आणि महाराष्ट्राची तोफ, दिलेला शब्द पूर्ण करणारे या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब तथा पालकमंत्री पुणे जिल्हा यांनी काल फोन करून जेजुरीकरांना संबोधित करण्यासाठी मी येतोय आणि माझ्या शिलेदारांसाठी अध्यक्षपदाचे एक उमेदवार आणि दोन वीस नगरसेवक दहा प्रभागातून यांच्या हातामध्ये आर्थिक संपन्नता जेजुरीच्या विकासाच्या संदर्भामध्ये पूर्णपणे रस्ते असतील, गटर असतील, पाण्याच्या मोठमोठ्या योजना असतील, याच्यासाठीच्या ताकद देण्यासाठी आणि जेजुरीकरांना सुखी समृद्ध आणि जेजुरीचा खऱ्या अर्थाने सोन्याची जेजुरी बनवण्यासाठी उद्या अजितदादा या ठिकाणी जेजुरीमध्ये धालेवाडी रोडच्या ठिकाणी संध्याकाळी साधारणतः चार वाजता येऊन जेजुरी नागरिकांना त्यांच्या दिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करण्यासाठी चे आवाहन जेजुरी शहरातील सर्व नागरिकांना करण्यासाठी येणार आहेत. आपणा सर्वांना विनंती करतो की जेजुरीकरांनी सर्वांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने यावे आणि आम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत, हीच विनंती.